शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती उंचावण्यासाठी आणि शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचं, जोडधंद्याचं संपूर्ण ज्ञान देण्यासाठी फारच थोडे नेते कार्य करतात. मुळात शेतकरी जगला काय आणि मेला काय, फार कुणाला फरक पडतच नाही. फक्त शेतकऱ्यांच्या मतांचं राजकारण होतं. परंतु शेतकऱ्यांच्या सोयाबीन, कापूस पिकाला भाव मिळतोय का, त्यांना काळानुरूप अद्ययावत शेतीचं ज्ञान मिळतंय का, याचं फार अल्प नेत्यांना घेणं देणं असतं. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे नेते बच्चूभाऊ कडू यांनी शेतकऱ्यांच्या दुःखाला कायम आपलं दुःख मानलंय. शेतकऱ्यांच्या सोयाबीन, कापूस पिकाला योग्य भाव मिळावा यासाठी त्यांनी जीवावर बेतणारी आंदोलनं सुद्धा केली. सोबतच शेतकरी बांधवांना आधुनिक शेतीचं ज्ञान मिळावं या संकल्पनेतून त्यांनी चांदूर येथे सीट्रस इस्टेट ही जैविक सेंद्रिय शेतीची माहिती देणारी संस्था सुद्धा उभारली आहे.
मी दीपाली गोपाळराव डमके, सीट्रस इस्टेट चांदूर बाजार येथे मी तांत्रिक सहाय्यक म्हणून काम करते. आपली ही जैविकची लॅब आहे. आपण इथे जैविक कल्चर बनवतो. त्याचा शेतकऱ्यांना खूप फायदा होते. जमिनीमधले मित्र बुरशी वाढवण्याचं काम करते ते जैविक कल्चर. आपण इथून सिट्रस इस्टेटमध्ये जे सभासद शेतकरी आहे त्यांना आपण इथून ते वितरित करतो. अचलपूर मतदारसंघाचे माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या संकल्पनेतून आपण सीट्रस इस्टेट चांदूर बाजार येथे जैविक लॅब स्थापन केलेली आहे. त्याचा फायदा बऱ्याच शेतकऱ्यांना होत आहे. सेंद्रिय शेतीकरता पण भरपूर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होत आहे.
माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या संकल्पनेतून चांदूर बाजार येथील वलगाव रोडवर उभं राहिलेलं सीट्रस इस्टेट प्रयोगशाळा संस्थान शेतकरी बांधवांना आधुनिक जैविक शेतीची माहिती मिळवण्यासाठी महत्त्वाची भूमिका पार पाडत आहे. आधुनिक उपकरणांनी सज्ज असलेली ही प्रयोगशाळा मतदारसंघातील हजारो शेतकरी, कृषी विद्यार्थ्यांना मदत करते. सीट्रस इस्टेट या संस्थानात बोरू नावाची वनस्पती, ज्याचा फायदा सेंद्रिय खत तयार करण्यासाठी होतो, त्याची लागवड 16 एकर भर केली आहे. या वनस्पतीच्या बिया शेतकरी, युवा कृषी विद्यार्थ्यांना दिल्या जातात, ज्यामुळं मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचा कस वाढून जमीन अधिक सुपीक व्हावी.
नमस्कार, मी पुष्पक श्रीरामजी खापरे, सीट्रस इस्टेट शेतकरी प्रतिनिधी. मी या समितीमध्ये सदस्य असून हे जे तुम्ही समोर पाहताय हे बोरू नावाचं हिरवळीचं खत आहे. हे याचं जे खत राहते हे एक सेंद्रिय खत म्हणून जमिनीत गाडल्या जाते. याचा फायदा शेतकऱ्यांना भरपूर मोठ्या प्रमाणात होतो. यांना जे जमीन आहे जमिनीची सुपीकता वाढते आणि जमिनीची सुपीकता वाढून जमीन भुसभुशीत होते यामुळं. आणि हे आम्ही पूर्ण पूर्ण शेतात पूर्ण 16 एकरावर याचं पेरणं केलेलं आहे आम्ही. आता हे झाल्यानंतर याच्यात जे बिया तयार होईल ते आम्ही शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी आणि सभासदांना आम्ही देणार आहोत.
आणि यामुळे आम्हाला जेवढी सेंद्रिय शेती, जेवढे जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवता येईल त्यासाठी आम्ही सर्व प्रतिनिधी सीट्रस इस्टेट चांदूर बाजार आणि माननीय आमदार बच्चू भाऊ यांच्या संकल्पनेतून आम्ही शेतकऱ्यांसाठी जेवढं सेंद्रिय शेतीसाठी आणि ऑर्गॅनिक कर्बन वाढवण्यासाठी आमचे सदैव प्रयत्न चालू आहे आणि सदैव प्रयत्न आम्ही करत राहू.
काळानुरूप शेतकऱ्यांना कमी कालावधीत उत्तम पीक कशा पद्धतीनं घ्यावं, शेतीसोबत जोडधंदा कसा करावा, पाण्याचं व्यवस्थापन कशा प्रकारे असावं, जैविक शेतीची शेतकऱ्यांना खरंच गरज का आहे, खताचं समीकरण कसं असावं, उद्यान निर्मिती, रोपवाटिका या सर्व विषयावर शेतकरी कष्टकरी यांना सखोल मार्गदर्शन केलं जातं. सीट्रस इस्टेटच्या मार्गदर्शनामुळे मतदारसंघातील अनेक शेतकऱ्यांना, युवा कृषी विद्यार्थ्यांना, कष्टकऱ्यांना आर्थिक लाभ झालाय. चांदूर बाजारच्या सीट्रस इस्टेट प्रयोगशाळेबद्दल युवा शेतकरी म्हणतात, माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या संकल्पनेतून उभी राहिलेली सीट्रस इस्टेट प्रयोगशाळा यामुळं मतदारसंघातील हजारो तरुणांना जैविक शेतीची माहिती मिळाली, विविध प्रशिक्षण सुद्धा मिळालं. त्याआधीही आम्हाला जैविक शेती म्हणजे काय हे जराही ठाऊक नव्हतं. आता आम्ही स्वतः मतदारसंघातील अनेक शेतकरी कष्टकऱ्यांना सीट्रस इस्टेटच्या प्रशिक्षणासाठी प्रोत्साहित करतो. हे सर्व शक्य झालं माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या संकल्पनेमुळं. चला, अशा लढवय्या शेतकरी नेत्याचे हात बळकट करूया, बच्चूभाऊंना पुन्हा विधानसभेत पाठवूया.